मम्मीसाठी आणले.
हा, दाखव ना. हे बघ, तू हे घेते.
नाही, मी बंद केले. बंद का करते तू? मी रील बनवते, ही सारखं येऊन येऊन मध्ये मध्ये बंद करते. ये ग म्हणजे शावी, माझं बच्चो. आवडलं तुला?
मस्त पंपकिन सीड्स.
<laughs> मी तिला विचारते कपडे आवडले का असं.
हा, मला वाटलं तू मला विचारतो.
हे माझे आहेत.
You know, रानुमाने माझ्यासाठी हे दोन क्यूटचे क्लिप्स आणले.
मग thank you बोल.
Thank you.
पप्पा.
मला डिम्पल पडते.
तू पण खा.
मला पण पडला.
मला हे खूप खायला आवडतं.
मी
अरे, हे असे रिंग्स मी कुठे ठेवल्या काय माहिती, मला दिल्या होत्या तू.
तुला पाहिजे?
नाही नाही नाही, कुठे ठेवल्या नाही.
आहे माझ्याकडे आहे.
अरे पण माझ्याकडे पण आहे ना, डबल डबल घेऊन काय करू?
तुझ्याकडे काय काय ते दाखव ना.
सावीसारखं दाखव. आमच्याकडे हे, आमच्याकडे ते.
ही बघ ही लिपस्टिक, ही बघ ही लिपस्टिक मी हर्षूसाठी घेतली
आणि ही माझ्यासाठी आणलेली आहे.
ना.
आणि मी हर्षूसाठी आणली होती.
Can I try it?
Yes please.
Bus bus bus.
याचा शेडच नाही दिसत आहे. हा दिसतोय, छान आहे.
त्याला लाव हर्षू.
अजून दाखव काय, अजून अजून अजून.
हां, लाव.
नाही.
Can you show
मी लावते.
तू बोलली ना अजून काहीतरी lipstick.
us just more and just more?
दुसरी.
ए, माझा आरसा कुठे टाकला सावी तू?
मी नाही घेतला, तूच ठेवला तो. मी तुझ्याकडे दिलं, तू घेतलं आणि ठेवलं.
ह्याच्यावर डायमंड्स आहे, डायमंड्स.
फोन कर बरं एक.
हे आम्ही जेव्हा हिनातूकडे गेलो होतो तर हिनातूने हे लपून दिलं होतं.
हे काय आहे?
Pumpkin seed.
हे बघा, असे दोन दोन आहे.
नांगराची वेळ.
लपून दिलं होतं म्हणजे तिने मला गिफ्ट केलं, मी घेत नव्हती म्हणून तिने माझ्या बॅगमध्ये लपवलं.
हे
म्हणजे मी जेव्हा बॅग ओपन करेल तेव्हा ते मला दिसेल आणि मला ते दिसलं.
हे बघा. आणि ही आमची डॉल आहे जिला आपण
हे बघ सावे.
सायलेंट.
स्टँड बनवलेलं आहे. बस, पण याचा लुक खूप छान आहे. याच्यात यूट्यूब नाही आहे का?
ए, तुला ही लिपस्टिक लावताना असं वेलवेट सारखं नाही वाटलं?
ओके, यूट्यूब नाही, ते TV आहे, TV TV. You know, मी माझ्या पप्पांच्या आहे ना फोनवर आहे ना.
पॅक करून आयब्रोज करू.
ही लिपस्टिक खूप वेलवेटी आहे. इकडे डबल रील चालू आहे, इकडे आमचा रील चालू आहे, इकडे हिचा रील चालू आहे. मी चेक करत होती का ट्रान्सफर प्रूफ आहे की नाही लिपस्टिक मध्ये.
अरे इथे लागली मम्मा.
ए, बिलकुल नाही आहे. हे बघ.
माझं ब्लश आहे का?
त्याचं कुठे आहे कवर?
हे बघा, फ्लिका फ्लिका. माहिती आहे, मम्मीला आहे ना तिकडचं काजळ खूप आवडलं होतं, कारण की ते लॉंग लास्टिंग होतं. माहिती आहे, ही मी तिला लिपस्टिक नाही घ्यायला बोलली होती, तरी तिने घेतली.
हर्षू, माझ्याकडे ही lipstick आहे बघ.
Just confess my love.
मला हा शेड खूप आवडलाय. आत्ता तुझं बेडशीट खराब झालं असतं, पण ते न होता माझी बॅग. हा बघ, हा शेड तसाच आहे, थोडा डार्क आहे, पण हा लॉंग लास्टिंग आहे. बेस्ट.
हे बघ, असं आहे.
नाही, त्याला शार्प करावं लागतं.
काय? अच्छा.
हे बघ.
हां, छान.
आता मी कशाने पुसू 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 पुसू? मला अभ्यास पण करायचा आहे. बट बाय the way, Ranu मम्माने माझे लेसन्स घेतलेले आहे आणि ती बोलली की आता तू मला याचं मिनिंग सांग, असं असं.
कारण मला समजतच नव्हतं, ते सगळं इंग्लिशमध्ये होतं आणि सावी मला सगळं एक्सप्लेन करत होती.
आणि मला ही सुद्धा आवडली आहे.
ए, तुला ही हवी आहे?
काय करू मी?
ओ my
पाहिजे
मला ते कळत
गॉड,
असेल तर घे, नाही तर ती
नाही.
वेल्वेटी.
लावते ती पण छान आहे. म्हणजे तुला जी दिली ना आज घेतलेली.
हा, याचा वास एवढा
नाही, ती मी नाही घेत.
का?
छान येतोय ना.
लाईट करायचं आहे.
मला जास्त लिपस्टिक आवडत नाही.
इथपर्यंत स्लीट घ्यायची आहे.
आता मला याला धुवायचं आहे.
म्हणजे याच्या पण खाली.
नाही, इथे.
सी, माझे केस वाढलेले and do you want to see that I have a bangs really?
okay, या ती पकडली.
केस आहे ना, ब्लॅक नाही आहे, ब्लॅक नाही आहे माझे केस.
कसे आहेत? थोडा असा ब्लॉन्ड शेड येतोय ग लाईटमुळे.
ब्राऊन. हां, लाईटमुळे नाही, माझे ब्राऊन येतो बघ.
याला सिंगल पदर नाही सोडू शकत ना? का सोडू शकतो?
सोडू शकतो ना.
हम्म? छान आहे, चापून चुपून बसेल ना.
हे बघ.
वाव, छान दिसतोय, मस्त.
सावी, थर्ड लेसन काढ पटकन.
तो पण झालाय मग.
नाही नाही, काढ पटकन.
अगं.
नाही, करतोय आपण आता, चल.
ठीक आहे, आता तुम्ही बघा मी किती फरफर आन्सर बोलते.
बरोबर.
फरफर.
फरफर म्हणजे फटाफट बोलते बस.
नाही, तू फरफर बोललीस.
हुफ. Can you see? मला बँग्स करायचे खूप हौस होते, कारण की आमच्या स्कूलमध्ये एक टीचरांची मुलगी.
The Nandan Tannan Nave on
Neanderthals
Went on modifying and improving tools.
Some group of Neanderthals left Africa in the course of time and migrated up to the continents of Europe and Asia. As a result, the Neanderthals had to... नाही, थांब. They faced different environment condition in this region. As a result, they had to adapt to new ways of finding food. Finding food. मी विसरून जाते थोडं थोडं. Finding food. Hence, the Neanderthals went on modifying and improving their tools that they needed.
आता हे मराठीत सांग.